रात्र अडतीसावी आईचा शेवटचा आजार श्याम आजारी पडला अंगात तापही होता डोळे मिटून तो पडला होता श्याम पाय चेपू का गोविंदाने विचारले नको माझे पाय चेपून काय करणार माझी सेवा नको करायला तुम्ही आपापली कामे करा त्या मोहन पाटलाला ताका लवकर विणून द्या जा माझ्याजवळ बसून काय होणार राम राम म्हणत मी शांत पडून राहीन श्याम म्हणाला श्याम कोणी आजारी पडले तर आपण जातो आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याच्याजवळ नको का बसायला रामने विचारले अरे इतका का मी आजारी आहे तुमचे माझ्यावर प्रेम आहे मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असं तुम्हाला वाटत नाही मी बरा असलो तरी बरा आहे असं वाटत नाही मी आजार नसलो तरी तुम्ही आजारी पाडाल वेडे आहात काही वादभीत झाला तर बसाजवळ तुम्ही कामाला गेलात तरच मला बरे वाटेल गोविंदा जा तू राम तूही पिंजायला जा श्यामच्या निक्षून सांगण्यामुळे सारे जण गेले सायंकाळी श्यामला जरा बरे वाटत होते अंतुरणात बसून तो सूत कातीत होता तोंडाने पुढील श्लोक म्हणत होता सुचो रुचो ना तुझविन काही जडव सदा जीव तुझाच पायी तुझाच लागो मजे एक छंद मुखात गोविंद हरे मुकुंद तुझ्याच लागो मजे एक नाद सरोत सारेच वितंड तुझा असो प्रेमळ बंद मुखात गोविंद हरे मुकुंद काय रे आता रात्री, रात्री सांगणार का गोष्ट एका लहान मुलाने विचारलं हो सांगेन तुम्ही जा श्याम म्हणाला पहा तुम्हाला छान छान दगड आणले आहेत आम्ही त्या टेकडीवर फिरायला गेलो होतो एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्यामजवळ ठेवले खरेच किती सुंदर आहे ते या आपण त्यांची चित्रे करू मी पोपट करतो हं असे श्याम त्या खंड्यांचा पोपट करू लागला मुले एक, -एक खडा देत होती आता चोचीला लाल रंगाचा खडा हवा लहानसा श्याम म्हणाला हा घ्या हा पहा चांगला आहे एक मुलगा म्हणाला श्यामने तो खडा लावला व सुंदर राघू तयार झाला आता मोर बनवा मोर दुसरा एक मुलगा म्हणाला तुम्हीच बनवा मोर श्याम म्हणाला आम्हाला चांगला येत नाही पण आता तुम्ही घरी जा लवकर जेवून या श्यामने सांगितले चला रे जेवून घेऊन येऊ एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व ती पाखरे उडून गेली श्याम या नाना रंगाच्या खड्यांकडे पाहत बसला या लहान खड्यात किती सौंदर्य देवाने होतले आहे असा विचार मनात येऊन तो त्या खड्ड्यांना हृदयाशी धरित होता जण सौंदर्य सागर परमात्मा त्या मूर्ती भक्तांना जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसतात याचा अल्प अनुभव त्याला येत होता एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखावर शोभत होती गोविंदा राम नामदेव सारे त्याच्याजवळ आले श्याम काय आहे तुझ्या हातात फुल का रामने विचारले अरे फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का मी दुरूनच त्याला हात जोडीत असतो श्याम म्हणाला मग काय आहे हातात नामदेवने विचारले देवाच्या मूर्ती श्याम म्हणाला तुमची गणपतीची मूर्ती इथं तुम्ही देऊन टाकली ना बाबूला भिकाने विचारलं हो पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत श्याम म्हणाला पाहू दे कसली आहे असे गोविंद म्हणून गोविंदाने श्यामचे हात धरले व मूठ उघडली त्या मुठीतून माणिक मोते बाहेर पडले हे माझे हिरे हे माझे देव लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोते असतात व पृथ्वीच्या पोटात हिरे असतात मला तर प्रत्येक नदीच्या वाळू व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोठे दिसतात पहा रंग कसे आहेत असे म्हणून श्याम दाखवू लागला श्याम आज बोलणार ना तू श्यामने विचारले हो त्या मुलांना मी सांगितले आहे जेवण या म्हणून त्यांनीच हे सुंदर खडे आणून दिले त्यांनीचा आनंद दिला व उत्साह मी आता दोन तास म, तास सुद्धा बोलेन प्रार्थनेची वेळ झाली असेल ना श्यामने विचारले प्रार्थनेची वेळ झाली होती श्याम अंगावर पांघरून घेऊन बसला होता प्रार्थना झाल्यावर तो बोलू लागला जप्तीच्या वेळी आमची दुर्वांची आजी घरी नव्हती ती कोठे गावाला गेली होती ती परत आली आई त्या दिवसापासून अंथरूणालाच खेळली तिच्या अंगात ताप असेल तो निघत नसे शुश्रूषा तरी कोण करणार आजीला होईल तेवढा आजी, ते आजी करीत असेल राधाताई ये अधूनमधून येत व आईच्या कधी मुरावळा वगैरे आणून देत कधी पित्ताची मात्रा आल्याच्या रसात दे जानकी बहिणी नमू मावशी वगैरे येत असत परंतु घरात आता काम कोण करणार शेजारच्या शरद नाहू कोण घालणार आई जे दोन रुपये होती ते आता बंद झाले वडील आले म्हणजे दुर्वांच्या जी रागाणीत सरफडे बडबडे मेला स्वयंपाक तरी कसा करायचा चुलीत घालायला काढी नाही गोवरीचे खाण नाही भाजीला घालायला तेल नाही मीठ नाही का नुसता भाजी भाजी भात उकडून काढू दुर्वांची आजी बोलत होती माझे वडील शांतपणे तिला म्हणाले नुसते तांदूळ उकडून आम्हाला वाढ द्वारका काको आमची अब्रू गेलीच आहे ती आणखी दवडू नको त्या दिवशी आई पुरुषोत्तमला म्हणाली पुरुषोत्तम तुझ्या मावशीला पत्र लिही आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल तिला लिही म्हणजे ती, ती, ती येईल राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी मी सांगितले आहे जा घेऊन ये नाही तर इंदूलाच मी बोलावते म्हणून सांग ती चांगले पत्र लिहील जा बाळ बोलू आली पुरुषोत्तमने इंदूला सांगितले व इंदू काढ घेऊन आली यशोदाबाई जास्त का वाटते आहे कपाळ छेपू का मी जरा ती प्रेमळ मुलगी म्हणाली नको इंदू विचारलेस एवढेच पुष्कळ हो कपाळ चेपून अधिकच दुखते तुला पत्र लिहिण्यासाठी बोलवलं आहे माझ्या बहिणीला पत्र लिहायचं आहे सकुला तिला माझी सारी हकीकत लिह व मी बोलवले आहे म्हणून लिह कसे लिहा लिहावे ते तुला चांगले समजते आई म्हणाली इंदूने पत्र लिहिले व वर पत्रा पत्ता लिहा पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेले बाळ पाणी दे रे आई माझ्या लहान भावाला म्हणाली तो एकदम तोंडात तोंडा ओतू तोंडा लागला तोंडा। चमच्याने घाल रे तोंडात संधेच्या पळीने घाल चमचा नसला कुठे तर असे आईने सांगितले आईने सांगितले तसे पुरुषोत्तमने पाणी पाजले या जानकीबाई या हो बसा जानकीबाई समाचाराला आल्या होत्या पाय चेपू का जरा त्यांनी विचारले चेपू बिपू नका ही हाडे जानकीबाई चेपल्याने खरंच जास्त दुखतात जवळ बसा म्हणजे झाले आई म्हणाले आवळ्यांची वडी देऊ का आणून थोडी चव येईल जानकीबाईंनी विचारले ह्या तुक घ्या तु... तुकडा आणून क्षीणस्वरात आई म्हणाली चल पुरुषोत्तम तुझ जवळ देते तुकडा तो आईला आणून दे असे म्हणून जानकी निघून गेल्या पुरुषोत्तम ही त्यांच्या व त्यांनी दिलेल्या आवळ्याची वडी घेऊन आला आईने तोंडात लहानसा तुकडा ठेवून घेऊन ठेवला पुरुषोत्तम जवळ बसला होता जाहो बाळ जरा बाहेर खेळ बीळ शाळेत काही जाऊ नकोस मला बरं वाटेल त्या दिवशी आत शाळेत जा येथे कोण आहे दुसरे असे त्याच्या पाठीवर हात फिरवीत आई म्हणाली पुरुषोत्तम बाहेर खेळायला गेला तिसरे प्रहरी नमू मावशी आईकडे आली होती आईची ती लहानपणीची मैत्रीण ती गावातच दिली होती दोघी लहानपणी हंडी बोरखड्याने खेळल्या होत्या दोघींनी म्हटल्या होत्या दोघींनी एकत्र मंगळागौर पोजली होती एकमेकींकडे वसोळ्या म्हणून गेल्या होत्या मावशीला आईकडे वरचे वर येता येत नसे तिचे घर होते गावाच्या टोकाला शिवाय तिला सुद्धा मधून मधून बरे नसे ये नमो कसं आहे तुझं तुझ्या पायांना जरा सूज आली होती आता कशी आहे आईने नमूला विचारले बरे आहे चाफ्यांच्या पाण्यांनी शिकवले सूज ओसरली आहे पण तुझं कसं आहे अगदीच हडकळीस हडकळलीस ताप निघत नाही अंगातला नमो मावशीने आईच्या अंगाला हात लावून म्हणाली नमो तुझ्याबरोबर पुरुषोत्तम मिळेल त्याच्याबरोबर तांबलीभर तेल दे पाठवून तेलाचा टाक नाही घरात काकू का ओरडते तुला सारे समजते मी सांगायला नको तू तरी का श्रीमंत आहेस गरीबस तू परंतु परकी नाहीस तू मला म्हणून सांगितले आई म्हणाली बरं हो त्यात काय झाले इतके मनाला लावून घेऊ नकोस सारे मनाला लावून घेतेस तुझे खरे दुखणे हेच आहे मुलांना हवीच होतू धीर धर नम म्हणाले आता जगण्याची अगदी इच्छा नाही झाले सोळे तेवढे पुरते आई म्हणाली तिने सांचे असे नको बोलू उद्या की नाही तुला गुरगुल्या भात टोपात करून आणेल खाशील ना नमो मावशीने विचारले नमो डोळे मिटावे हो आता किती गो ओशाळवाणे लाजीर वारे हे जिने आई डोळ्यात पाणी आणून म्हणाले हे काय असे बरे होशील हो तू चांगले दिवस येतील तुझे श्राम गजानन मोठे होतील गजाननाला नोकरी लागली का नमूने विचारले महिन्यापूर्वी लागली परंतु अवघा एकोणीस रुपये पगार मुंबईत राहणार तो खाणार काय पाठवणार काय शिकवणी वगैरे करतो परवाच पाच रुपये आले हो त्याचे पोट्याला चिमटा घेऊन असेल आई सांगत होती श्यामला कळवले आहे का तुमच्या दुखण्याचे नमुने विचारले त्याला कळवू नको असे मी त्यांना सांगितले तिकडे बिचारा अभ्यास करीत असेल उगीच कशाला त्याला काळजी येण्याला पैसे तरी कोठे असतील त्याच्याजवळ येथे आला म्हणजे फिरून जाण्याच्या वेळी हवेत पैसे पैशाशिवाय काही लांबची येणी जाणी होतात येथे कापात जवळ होता, होता। वाटेल तेव्हा येत असेल परंतु विद्येसाठी लांब गेला त्याला देव सुखी ठेव म्हणजे झाले माझे काय आई म्हणाली नमो मावशी निघाली कुंकू लाव ग तेथे कानोड्यात करंड आहे आईने सांगितले नमो मावशीने स्वतःच्या कपाळी कुंकू लावले व आईलाही लावले व आई ती निघून गेली आई हे बघ मावशीचे पत्र मला सारे लागले वाचू मी असे म्हणून पुरुषोत्तम मावशीचे पत्र वाचून दाखवले मावशीचे अक्षर व ठसरशीत असे मावशी येणार होती आईला आनंद झाला इंदू आली इंदू उद्या येणार हो सकू तू पत्र लिहिले आहेस ना हे बघ तिचे पत्र दे रे इंदुताईला आई पुरुषोत्तमास म्हणाले इंदुताईने पत्र वाचले व वा म्हणाली मी पाहिन त्यांना तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असा वाटे की केव्हा त्यांना बघेन इंदूच्या आईने हाक मारली पुरुषोत्तम चल आमच्याकडे आईने सांजा केला आहे चल इंदू म्हणाले जा बा त्या परक्या नाहीत हो असे आईने सांगितले तेव्हा तो गेला माझ्यामुळे तुझे असे हाल तुला नीट खायला प्यायलाही मला देता येत नाही मी अभागी आहे काय करू मी तरी वडील आईजवळ बसून म्हणत होते हे काय असे तुम्ही जर हातपाय गाळून रडायला लागले तर धाकट्या पुरुषोत्तमने काय करावे पुरुषांनी धीर सोड सोडता कामाने तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका तुमच्या जीवावर मी पूर्वी उड्या सुखे वैभवात लोळले मला काही कमी नव्हते हो आले चार कठीण दिवस जातील मी पहिले पहिले नाही तर मुलांचे वैभव तुम्ही पहा तुमच्या डोळ्यात मी येईन बसेन हो असे आई बोलत होती तू सुद्धा बरी होशील सखू येत आहे ही बरी करील वडील म्हणाले कशाला खोटी आशा आता आतून झाड पोखरले आहे सारे ते पडणारच हो माझे सोने होईल भरल्या हातांनी मी जाईन मी जाईन तुम्हाला गो म्हणून फक्त वाईट वाटते नाहीतर काय कमी आहे तुमच्या मांडीवर तुमच्या जवळ मरण यावे याहून भाग्य कोणते या भाग्या पुढे सारी सुखे तुच्छ आहेत या भाग्याच्या आनंदामुळे सारे दुःखेही मला आनंददायकच वाटतात असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला परत हात ठेवला बोलण्याने आईला थकवा आला होता पाणी थोडे पाणी द्या ना तुमच्या हाताने आईने प्रेमाने सांगितले वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात घातले तुमच्या हाताने पाणी प्या पेणे म्हणजे पावन गंगा अमृताहून ते गोड आहे बसा माझ्याजवळ जाऊ नका कोठे मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो असे बोलून वडिलांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली फार थोर गहीवर आणणारे पावन असे ते दृश्य इतक्यात राधाताई आल्या तेथे वडील बसलेले पाहून त्या परत जात होत्या या इंदुताईंची आई या म्हणून विनयशीलपणे वडील बाहेर गेले राधाताई आई आईजवळ बसल्या आईच्या केसांवरून त्यांनी हात फिरवला केस जरा सारखे केले पहाटे येणार वाटते तुमची बहीण त्यांनी विचारले हो पत्र आले आहे इंदूने वाचले आई म्हणाली तिनेच सांगितले बरे होईल प्रेमाचे माणूस जवळ असले म्हणजे बरे वाटते राधाताई म्हणाल्या सारी प्रेमाचीच माणसे आहेत ते जवळ आहेत तुमच्या शेजार आहेत आणखीन काय पाहिजे आई म्हणाली थोड्या वेळ बसून राधाताई निघून गेल्या मावशी पहाटे येणार होती पुरुषोत्तम किती लवकर उठला होता तो सारखा गाड्यांचा आवाज ऐकत होता बोटींची माणसे घेऊन येणाऱ्या बैलगाड्या पहाटेच्या सुमारास पालगडला येत जरा कवाडीशी गाडी थांबली असे वाटताच पुरुषोत्तम धावत जाईल व पाहि परंतु गाडी पुढे निघून जाईल शेवटी एक गाडी आमच्या बेड्याशी थांबली आपल्याच बेड्याशी थांबली रे आजी आज म्हणाली दुर्वांची आजी पोत्रे घालीत होती पुरुषोत्तम धावत गेला वडीलही पुढे गेले होय मावशीच आली होती पुरुषोत्तम करंडी घेऊन आला वडील ट्रक घेऊन आले मावशीने वळकटी येऊ घेऊन आली होती भांडे घेऊन गाडीवर निघून गेला आई मावशी आली ना ही बघ खरंच आली आईला हलवून पुरुषोत्तम म्हणाले पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत होती आली माझी वाट मोकळी झाली असे मा, आई म्हणाली अर्धवट शुद्ध अर्धवट जागृत होती मावशी आईजवळ बसली कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती आईची दशा पाहून ती अस्थि चर्मामय देह पाहून मावशीने डोळे भरून आले अक्का मावशीने हाक मारले त्या हाकेत त्या दोन अक्षरात मावशीचे प्रेमळ व उदार अंतकरण उतलेले होते आली सखू बस तुझीच वाट पाहत होते म्हटले केव्हा येतेस पण आलीच लवकर प्राण कंठी धरून ठेवले होते म्हटलं तू येशील व ही मुले तुझ्या ओटीत घालून तुझ्या पदरात घालून जाईन सखू आई रडू लागली अक्का हे काय वेड्यासारखे मी आले आहे आता बरी होशील हो तुला बरे वाटू दे मग तुला व पुरुषोत्तमला मी घेऊन जाईन आता मला नोकरी लागली आहे मावशी म्हणाली नको हो आता कुठे येणे जाणे आता फक्त देवाकडे जाऊ दे या मराठीतच पुढी पडू दे मी आग्रह कर करून झोपडी बांधवली ही स्वतंत्र झोपडी बांधवली येथेच माझ्या राजवाड्यात देह पडू दे त्यांच्या मांडीवर तू जवळ असता मरण येऊ दे माय मरव मावशी जग असे म्हणतात ते खरे ठरव सखू तुला ना मूल ना बाळ तुझा संसार देवाने आटपला जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्यांनी निर्माण केली माझ्या मुलांचे सारे तू कर तूच त्यांची आई हो आई बोलत होती अक्का हे काय हो असे बोलू नकोस बोलण्याने त्रास होतो जरा पड मी थोपट ठेह असे म्हणून मावशीने बरोबरचे ब्लँकेट आईच्या अंगावर घातले चवगडी व गोधडी याशिवाय तिच्या काही माहीत नव्हते मावशीने आईला खरोखरच थोपडीत बसले गंगा व यमुना यांचे पवित्र पावित्र्य तेथे होते उषा आणि निशा यांच्या भेटीचे गांभीर्य होते